घासल्याशिवाय धार नाही, घासल्याशिवाय धार नाही, तेलाशिवाय पर्याय नाही, तेलाशिवाय पर्याय नाही आणि स्वच्छतेशिवाय पर्याय नाही, स्वच्छतेशिवाय पर्याय नाही. स्वच्छता ही सेवा या या मोहिमेअंतर्गत आम्ही sangmeshwar I T आयचे विद्यार्थी आपल्या समोर सादर करत आहोत एक छोटंसं पथनाट्य. जागर स्वच्छतेचा, जागर स्वच्छतेचा, जागर स्वच्छतेचा.
इकडे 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 इकडे.
वास का यार.
ज्योतिष सांगणार, कपाळावरच्या, हातावरच्या, पायावरच्या रेषा बघून भविष्य सांगणार.
हो, भविष्य आले, भविष्य सांगा.
बघू हात बघू तुमचा. तू हे काय केलं? मग हातावरच्या रेषा स्पष्ट केल्या. तुमचा हात बघू. तू मग हे काय केलं?
हातावरच्या रेषा स्पष्ट केल्या.
बरं सांगतो, तुमचा हात बघू. यंदाच्या वर्षी तुम्ही चार चौघांच्या खांद्यावरून वाजत गाजत जाणार.
अरे यंदाच्या वर्षी तू चार चौघाच्या खांद्यावरून वाजत गाजत जाणार.
म्हणजे मी मरणार, माझ्या बायकोपर्यंत काय होणार?
अरे तुझ्या बायकोला मी बघणार.
माझ्या बायकोला तुम्ही बघणार?
अरे म्हणजे मी तुझं भविष्य सांगणार. कसं ते सांगू? वाहनांची गर्दी गर्दी होणार, हवा प्रदूषित होणार, कारण घाण टाकणार, श्वास घेण्यासाठी आपल्याला त्रास होणार.
श्वास घ्यायला त्रास होणार म्हणजे काय हो? हवा अंदर लो और बाहेर छोडो, हवा अंदर लो और बाहेर छोडो.
अरे अरे सर्व काय होणार, कारण प्रदूषण करणार, घाण टाकणार, आपल्याला श्वास घेण्यासाठी त्रास होणार आणि ऑक्सिजनसाठी त्रास होणार, कारण असंख्य आजारांना सामोरे जातो. इतकंच नव्हतं तर तुम्ही घाण टाकल्यामुळे तुम्ही लवकर मारणार आणि तुम्ही अटॅक सुद्धा येणार तुम्हाला.
बसा बसा मंडळी, आज आपल्याकडे सरपंच बाई आले आहेत. ते काय बोलतील ते ऐकून घ्या.
राम राम मंडळी. आज आपल्याकडे भंडारा आहे, तर त्याचे जेवणाचे नियोजन कोणी केले आहे? जेवणाचे नियोजन मी केले आहे. लापसी म्हणू नका, लाडू म्हणू नका, जिलेबी म्हणू नका, एकशे एक पदार्थ केले आहेत. त्याचबरोबर शंभर प्लास्टिकच्या पत्रावळ्या आणि ग्लासांची सुद्धा सोय केली आहे. सगळं कसं एक नंबरच बघा.
सरपंच बाई, गेल्या वेळी सगळ्या पत्रावल्या माझ्या वावरात टाकल्या होत्या, त्यामुळे बघा माझे सगळे वावर नापीक झाले आहे.
यावर उपाय तरी काय?
सरपंच, यावर माझ्याकडे एक रामबाण उपाय आहे बघा. आपण प्लॅस्टिकच्या पत्रावल्या न वापरता झाडांच्या पानांपासून बनलेल्या पत्रावल्या वापरल्या आणि त्या एका खड्ड्यात टाकल्या तर त्यापासून खत तयार होईल आणि ते खत आपण शेतीसाठी वापरता येईल. बरोबर आहे ना मंडळी?
बरोबर आहे.
बरं मंडळी, आता आपल्याकडे डबल धमाका होणार. भंडारा देखील होणार व गाव देखील प्रदूषित होणार नाही, कचराही होणार नाही. बरोबर ना मंडळी? चला.
माय बाप, ऐकाजी माय बाप, ऐकाजी माय बाप, ऐकाजी माय.